मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी जरांगीची मागणी या मागणीवर भारतीय जनता पार्टीने भूमिका घेतलीच नाही उद्धव ठाकरेंनी तर मजेशीर भूमिका घेतली त्यांनी ओबीसी सांगितले की मोदीकडे जाऊन टक्केवारी वाढून घ्या मनोज जरांगे हा शब्द पवारांनी उभा केलेला माणूस अशी परिस्थिती जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच नाही उद्धव ठाकरे यांनी असताना मजेशीर भूमिका घेतली त्यांनी ओबीसीला सांगितलं की मोदींकडे जा मोदींकडून टक्केवारी वाढवून घ्या टक्केवारी वाढवून घेतल्यानंतर सैनिक आवाज पण करा <coughs> मोदींकडून जा टक्केवारी वाढवून घ्या वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळ म्हणजे कोंबडीचं जे कुराड असत त्याच्यामध्ये कोला सोडला तर काय होणार एकाही कोंबडी शिल्लक राहणार नाही ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं लक्षात घ्या जगांगी पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असे मी त्या ठिकाणी मानतो आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झाले हे आपण लक्षात म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण भांडण श्रीमंत मराठीचा आणि गरीब मराठीचा गरीब मराठा लढू शकत नाही म्हणून तो असा ताकद घेण्याचा प्रयत्न करतो ब आरक्षण मिळालं तर आपल्याला असा थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जनादे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केलंय अशी परिस्थिती आहे त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी द्यायचं का तुमचा बळी द्यायचा का नाही ना शंभर टक्के नाही म्हणत तर मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही म्हणालो की या विधानसभेमध्ये असणारे आमदार आले पाहिजे आली पाहिजे कारण का ही लढाई विधानसभेमध्ये होणार जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायत यांच्या आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे स्टे ऑर्डर